नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं रंगभूमी डॉट कॉमवर. आपण Aajji Bai Jorat नाटकाच्या प्रेसला आलेलो आहोत, पत्रकार परिषदेला आलेलो आहोत आणि आज कोण आहेत माझ्यासोबत? दस्तूर खुद्द Nirmiti Sawant, आजीबाई. कसं वाटतंय आजीबाईंच्या भूमिकेत?
अच्छा. आजीबाई जोरात आहेत एकदम.
एकदमच जोरात आहेत, ऐकत नाहीये.
<chuckles>
झलक बघितली आम्ही डान्सची आणि खरं तर म्हणजे आता सगळे जाऊबाई जोरातचा रेफरन्स घेऊन बोलतात, पण मी बिनधास्त चित्रपटापासून तुमची फॅन आहे. खरंच खरंच सांगते मी, बिनधास्त चित्रपटात चंद्रकांत कुलकर्णींनी इतका सुंदर लिहिला होता आणि आज जिगिशा अष्टविनायकचं हे एक अ, नाटक आहे.
वाह! वाह! बिनधास्त लिहिला होता प्रशांत दळवींनी आणि अजित दळवी दिग्दर्शन.
प्रशांत दळवींनी आणि चंद्रकांत सरांचं दिग्दर्शन होतं. येस येस, हीच जोडी होती आणि आज प्रशांत दळवी सर निर्मिती करतायत, ह्या नाटकाच्या निर्मिती टीममध्ये आहेत.
हो. हो, हो, हो.
तर कसं वाटतंय मॅम या एकदम वेगळ्या नाटकात, बालनाट्यामध्ये?
हां, खूप छान वाटतंय. अ, अ, म्हणजे मला सांगायला आवडेल, की मी आत्ता जे सगळे रोल केलेले आहेत, ते अ, या भूमिकेपेक्षा वेगळे होते. कारण ह्याच्यात लहान मुलांशी डील करायचं आहे, माझ्या नातवाशी डील करायचं आहे मला आणि अ, ही जरा वेगळी आजी आहे. तर ती वेगळी आजी कसं नातवाबरोबर अ, म त्याला समजून घेते, त्याला समजावून सांगते, हे खूप छान वाटतंय माझ्यासाठी. कारण आता आईचे अ, किंवा म बाबा काही ब बहिणीचे, सासूबाईंचे असे रोल केलेले आहेत. पण हा आजीचा आणि असा अ, अशा आजीचा रोल मी पहिल्यांदाच करतीये.
आजी नातवाची पहिली फ्रेंड असते, एकदम बेस्ट फ्रेंड, सगळं शेअर करू शकतो, तर तीच त्याला बरोबर एकदम राईट ट्रॅकवर आणणार आहे.
करेक्ट, करेक्ट. बरोबर.
असं काही खूप अ, चुकीच्या मार्गावर गेली नाहीत आजची मुलं, पण थोडीशी भरकटली आहेत जराशी.
अ, नाही, नाही, भरकटलेली पण नाही आहेत. आमच्या नाटकात वाक्यच हे आहे, चूक कुणाचीच नाही आहे. आमचीही नाही आहे, त्यांचीही नाही आहे. चूक आत्ताच्या परिस्थितीची आहे. त्यामुळे त्यांना फक्त चॅनलाइज करणं गरजेचं आहे. ते ती आजी करते.
एक्झॅक्टली. आणि खूपच छान करते, खूप गोड आजी आहे आणि खूप अशी खूप छान छान काय म्हणतात, आता मी तेच पुष्कर सरांना पण म्हणत होते, पत्रकार परिषद अशी होती ना की आम्ही लेफ्टला बघतोय, राईटला बघतोय, हे पण आहे नाटकात, हे पण आहे नाटकात, असं झालेलं आहे.
<laughs>
तर प्रेक्षक असे कावरे बावरे होणार आहेत, लहान मुलं तर अशी खूप ओव्हरवेल्म्ड होणार की मज्जा करणार आहेत, की उड्या मारणार आहेत.
मज्जा, मज्जा येणार आहे. आम्ही लहान मुलांबरोबर आम आम आम्ही नाचणार पण आहोत तिथे. त्यांच्याबरोबर इंटरॅक्शन्स होणार आहेत आमच्या. अ, म्हणजे मला मला वाटतं मुलांना अ, स्टेजवर अ, असलेल्या पात्रांबरोबर बोलायला आवडतं.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे ते ते त्यांना आवडेल आणि आम्ही जे काही बोलतो त्यांच्याशी तेही त्यांना आवडणार आहे.
वाव.
त्यामुळे ते खूप मज्जा करणार आहेत लहान मुलं.
गॅजेट मधून बाहेर पडून चल जाऊया आज. धमाल इथून कमाल तिथून सुरू करू जुमार. आजीच तू बोट धरून चल वाटे भर बिनधास्त. थोडं हसून थोडं बसून करूया गंमत खास. चला आले एक नंबर गाव. चल धाव, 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 धाव. आले एक नंबर गाव.
पण आहे काय ग आजी या गावामध्ये? तुला रॅप आवडतो? हो, मला चीज टाकून सगळं आवडतं. अरे खायचा नाही, गायचा रॅप. ऐक, गॉगल, टोपी, माईक स्टार्ट. गाव खूप जुनं, आता पडलंय सुनं. इथे भाषेची शेती, शब्दांचे मोती, पूर्ण पुस्तकांचा, नद्या कवितांच्या, तो महाल बोलींचा, बघ गड मराठीचा. तुला करायचा सर आहे एक घर, पण मध्ये दलदल. तू हळूहळू चल, एक लांब गुहा काळी आणि डेंजर एक टोळी. तुला राहायचं जपून अन थोडस लपून, थोडस लढून राजा, थोडस भिडून जायचं गावाला, जाणार जिंकून. जाणार ना? जाणार आजी, तुझी शपथ.
स्माईल बघून स्टाईल बघून पटले मला रे आज. स्माईल बघून स्टाईल बघून पटले मला रे आज. तू करशील कमाल, आणशील धमाल, लावशील सगळ्याची वाट. चल आले एक नंबर गाव. चल धाव, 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 धाव. आले एक नंबर गाव.
आणि जयवंत वाडकर सरांबद्दल मला, जयवंत वाडकर सर एक तर खूप वर्षांनी रंगभूमीवर येतात, त्यात त्यांच्याबरोबर कसा एक इव्हेंट आहे, काय मजा येते त्यांच्याबरोबर?
अ, जयवंत वाडकर, मी अ, अतरंग नावाची आमची संस्था होती आणि त्याच्यात आम्ही एकांकिका वगैरे असं सगळं करायचो. मी, जयवंत वाडकर, अ, आपलं विजय पाटकर, आम्ही हे सगळे खूप धमाल करत त्या एकांकिका स्पर्धा आणि सगळं करायचो आम्ही तिथे. अ, मध्ये त्याच्याबरोबर खूप काम पण केलं मी. पण त्याने नाटकच आता बावीस वर्षांनी केलं.
हो.
तो मुळात नाटकातच बावीस वर्षांनी आले आलाय आणि मी मी इतकी वर्ष नाटकच करते. तो खूप अ, सिनेमे बिनेमे फिरून आलाय. <laughs> मी मी नाटकच करते.
नया है वह.
नया है हं. त्यामुळे आता मला मज्जा येते त्याला ओरडायला वगैरे.
हं, हं. अरे वा.
<laughs> कारण आता नाटकात मी त्याच्यापेक्षा मोठी आहे ना, त्यामुळे ते सगळं मिळतंय.
हं, हं, हं.
आणि ना मुळात आधी तो माणूस म्हणून खूप गोड आहे.
खूप खरंच.
त्यामुळे अ, म्हणजे त्या त्याच्या सगळ्या गोष्टी आम्ही चालवून घेतो.
छान.
खूप गोड माणूस आहे आणि मजा करतोय.
<chuckles>
त्याचा रोल ना वेगळाच आहे.
कोणीच नाही सांगत एवढंच, फक्त वेगळाच आहे एवढंच सगळे सांगतात.
हो. नाही, त्याचा रोल असा आहे ना, की आम्ही जाहिरातीत पण नाही टाकू शकत आहोत आता. विचार करा तुम्ही.
वाव वाव.
जाहिरातीत बघितलं, माझा फोटो आहे, अभिनयचा आहे, मुग्धाचा आहे, पुष्करचा आहे.
हो, सगळ्यांचे आहेत. करेक्ट.
वाडकर कुठे आहेत?
तुमचा लुकच वेगळा आहे, म्हणजे एकदम अ, कुठला तरी सुपरस्टार, सुपर हिरो सारखं लुक आहे.
हो.
मुग्धा गोडबोले ताईंना पंख दाखवले आहेत, स्कूल बॉय अभिनय बेर्डे आहेत, ब- पुष्कर श्रोत्री तर वेगळंच आहे कॅरेक्टर ते.
पुष्कर श्रोत्रीची उंची बघा.
हो, उंची दहा फूट अ, दिसणार आहे. पण जयवंत वाडकर सर
नाही आहेत, कारण जयवंत वाडकर अशा एका भूमिकेत आहेत की ती तुम्ही येऊन थिएटरमध्ये बघा.
तीस एप्रिल, तीस एप्रिल मास्टर दीनानाथ मंगेशकर नाट्यगृहात शुभारंभ होणार आहे आणि मी खरंच संपूर्ण टीमला खूप शुभेच्छा देते. आणि बालनाट्य ह्या स्केलवर होत आहे हे खरंच खूप चांगली गोष्ट आहे.
खरंच आहे, मलाही त्याचा आनंद होतोय की अ, म्हणजे बालनाट्य जेव जेवढ्या सिरियसली घ्यायला पाहिजे तेवढं नव्हतं होत, ते ह्या नाटकाने झालंय. त्यामुळे मला त्या गोष्टीचा आनंद आहे.
आणि जिगिशा अष्टविनायकचं त्याला एवढी चांगली निर्मिती मूल्य लाभली आहेत नावातच सगळे.
सरळ आहे. मोठमोठी नाटकं करणारे अ, जिगीषा अष्टविनायक जर हे नाटक करतायत तर त्याला निर्मिती मूल्य काय असतील?
खरंच खरंच. आणि क्षितिज पटवर्धन ऑफकोर्स, त्यांच्याबरोबर काम करायचा अनुभव कसा?
लिखाण वेड असतं क्षितिजचं. तो गाणी पण जी लिहितो ती मनाला भिडणारी असतात. मुळात त्याचा प्रत्येक विषयावरचा अभ्यास सखोल असतो. त्याने हे नाटक लिहिताना सुद्धा किती मुलांचा सर्वे केला, किती मुलांशी बोलला, नाटक वाचून दाखवलं लहान मुलांना. खूप अभ्यास असतो त्या मुलाचा. आणि आप म्हणजे अ, थोडंसं अ, ह्या टेक्नॉलॉजीच्या ह्याच्यात आमच्यासारखे थोडे वीक असतात ना, म्हणजे या वयातले लोकं. तर त्याला ते सग मी त्याला विचारते, कसं तुला हे सगळं माहिती असतं? त्याला खूप कुठली कुठली माहिती आहे. ए आयचं त्याला पूर्ण ज्ञान आहे.
वा.
आणि त्याचा योग्य वापर कसा करायचा आणि अतिवापर का नाही करायचा हेही तो सांगतो. खूप छान, म्हणजे मला मला आनंद होतो की अशी आता ही तरुण पिढी इतक्या छान पद्धतीने आणि नाटकाकडे वळते, त्यामुळे मला खूप बरं वाटलंय.
त्यांना ते स्वतःला माहिती आहे ए आयचे परिणाम दुष्परिणाम, त्यामुळे ते जास्त चांगले पोहोचवू शकतील असं मला वाटतंय.
करेक्ट. हो.
कारण खरंच मी ऐकलं तीन चार वर्षांचा त्यांचा अभ्यास आहे या गोष्टीवरचा.
अभ्यास आहे. हो हो.
साधी सोष्ट साधी सोपी गोष्ट नव्हे रसिको हो, तुम्हाला काहीतरी खूप भन्नाट बघायला मिळणार आहे.
खरंय खरंय.
खरंच मला ह्या प- पत्रकार परिषदेतून हे तर खात्री द्यावीशी वाटते तुम्हाला, तुम्हाला काहीतरी खूप प्रॉमिसिंग बघायला मिळणार आहे.
हो.
आणि तुम्हाला भेटायला येणं म्हणजेच निर्मितीताईंना असं प्रसन्न वाटतं, खरं सांगते. म्हणजे स्टेजवर पण तुमची एनर्जी, म्हणजे सगळ्यांना एनर्जी देणारा स्रोत ह्या आहेत रंगमंच.
अगं, एनर्जी काय, मला मला मी म्हटलं बापरे, ह्यांना काय दाखवायचं, तो पहिला डान्स दाखवायचा आहे, आता काय करू?
<chuckles>
मग एवढी एनर्जी लागली मग माझी की मलाच वाटायला लागलं की आपण जरा जास्ती नाचलो का?
पुढचा सीन अजून द्यायचा आहे असं झालं.
हां, तेच माझं झालं. बापरे! ह्यानंतर लगेच माझा सीन सुरू होणार आहे.
पण ते काही नाही, रंगमंचावर तुम्ही वेगळ्या Nirmiti Sawant असता, म्हणजे ते म्हणजे तेच नटराजाचेच तो एक हे असतो.
रंगदेवता प्रसन्न होते.
प्रसन्न होते, खरंच होते. आणि कमाल एवढी वर्ष, म्हणजे खरंच मी सांगते ना, बिंदासपासून, त्याच्याही आधीपासून इनफॅक्ट, पण ते जे ब- बघितलं ना, मॅजिक आहे ते क- की कॅमेराशी खेळता येत आहे, प्रेक्षकांशी डोळ्यात डोळे घालून पण खेळता येत आहे, चौथी भिंत ब्रेक न करता. आणि आता तुम्ही ती करणार आहात ब्रेक.
करणार आहे आता मी.
येस, आता प्रेक्षकांची गप्पाही मारणार आहेत निर्मितीताई. तर खूप सारी वैशिष्ट्ये आहेत नाटकाची, काय सांगू मी. नेहमी यू एस पी सांगा काहीतरी आणि आवाहन करा म्हणते.
खूप हे सगळे सांगितले ते यू एस पीच आहेत.
तेच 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 एक सांगू शकत नाही, त्यामुळे तुम्ही तुमच्या शब्दात आवाहन करा प्रेक्षकांना एक.
अ, खूप अ, खूप मज्जा करणारं, खूप तुम्हाला खूप आवडेल असं नाटक आम्ही घेऊन येतोय, तर ते तुम्ही आवडून घ्यायला थिएटरमध्ये या.
नक्की या, मी बघणार आहे, मी पण तुम्हाला सांगणार आहे कसं नाटक आहे, चांगलंच नाटक आहे ऑफकोर्स. पण जास्तीत जास्त प्लीज पॅरेंट्सना, पालकांना एक विनंती आहे कळकळीची, प्लीज त्यांना मुलांना तुमच्या बालनाट्य दाखवा, तुम्हीही नाटकाला या, त्यांना जरा बालनाट्य नाटकांची गोडी निर्माण होते, बरोबर?
बरोबर आहे, बरोबर.
<laughs> Thank you so much Nirmiti ma'am, आज एवढा वेळ दिला तुम्ही आम्हाला. Thank you so much, खूप शुभेच्छा.
Thank you so much. Thank you. Thank you so much. <chuckles>